माझी शाळा. ही पहा माझी शाळा. शाळेभोवती बाग आहे. बागेत झाडे आहेत. झाडे फुलाफळांची, बाग आम्हा मुलांची. आम्ही झाडांना पाणी घालतो, बागेतले गवत काढतो, आम्ही साफसफाई करतो, आम्ही शाळा सजवतो. शाळेत आम्ही वाचतो, नाचतो, गाणी गातो, खेळ खेळतो. शाळा आमची आनंदाची, मौज मजेची, अभ्यासाची. बागेमध्ये फुलेच फुले, तशी शाळेत आम्ही मुले. माझा देश हा पाठ ऐकवणार आहे. हा माझा भारत देश. छान छान माझा देश. देशात गावे आहेत, गावात माणसे आहेत. गावाजवळ नदी आहे, नदीला पाणीच पाणी आहे. देशात शेतेच शेते आहेत, शेतात पिकेच पिके आहेत. गावागावात शाळा आहे, शाळेत मुलेच मुले आहेत. माझा देश छान आहे, भारत माझा देश आहे. मित्रांनो, ही कविता इयत्ता पहिलीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आहे. अशाच कविता आणि धडे तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.